नमस्कार रसिक श्रोते हो, सर्व रसिक श्रोत्यांना Dr Shweta Rathod
व श्रेयस कटारियाचा सविनय नमस्कार.
तू खुद की खोज में निकल, तू किस लिए हताश है? तू चल, तेरे वजूद की समय को भी तलाश है, समय को भी तलाश है. जो तुझसे लिपटी बेड़ियां, समझना इनको वस्त्र तू. जो तुझसे लिपटी बेड़ियां, समझना इनको वस्त्र तू. ये बेड़ियां पिघाल के बना ले इनको शस्त्र तू, बना ले इनको शस्त्र तू. तो खुद की खोज में निकल, तो किस लिए हताश है? तो चल, तेरे वजूद की समय को भी तलाश है, समय को भी तलाश है.
हो, आपण जी स्वप्न पाहतो ती पूर्ण करण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न केले तर यश फार काळ दूर राहू शकत नाही. प्रत्येक रस्त्याचे दोन मार्ग असतात, एक लाँग कट आणि एक शॉर्टकट. जो मार्ग आपण निवडू त्या मार्गावर जे काही अडथळे असतील ते सहन करण्याची ताकद मात्र तुमच्यात असली पाहिजे. आयुष्यात येणारं प्रत्येक वळण, चढ उतार नवी संधी घेऊन येत असतं. ती संधी नेमकेपणानं पकडत पुढे गेलं तर प्रतिकूल परिस्थितीतून मार्ग काढत अनेक चांगल्या गोष्टी आयुष्यात करता येतात.
अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे. अच्युतं केशवं सत्यभामाधवं माधवं श्रीधरं राधिकाराधितम् इन्दिरामन्दिरं चेतसा सुन्दरं देवकीनन्दनं नन्दजं सन्धदे.
चिंचवडमधील फत्तेजंग जैन विद्यालय व ज्युनियर कॉलेजमध्ये 4000 विद्यार्थी, 160 कर्मचारी व 5 विभागांचा व्याप सांभाळणारे विद्यार्थीप्रिय शेरोशायरी मास्टर, अहो तुमचे सर्वांचे लाडके कटारिया सर. त्यांचा जन्म 1958 साली रांजणगाव गणपती येथील कटारिया कुटुंबातील स्वर्गीय बंकटलालजी व सज्जनबाई यांच्या पोटी झाला.
दहावीपर्यंतचे शिक्षण मंगलमूर्ती विद्यालयात घेत असताना एक हुशार, वक्तृत्वामध्ये माहीर, परंतु अत्यंत खोडकर विद्यार्थी म्हणून त्यांची ओळख होती. शालेय शिक्षणानंतर महाविद्यालयीन शिक्षण बृहन महाराष्ट्र वाणिज्य महाविद्यालय अर्थात BMCC येथे झाले. अगदी शालेय शिक्षणापासूनच वर्गप्रमुख, BMCC येथे GR, UR म्हणून त्यांनी काम केले. अगदी सामान्य विद्यार्थी असूनही, हालाकीची परिस्थिती असूनही, खडतर शिक्षण प्रवास करत असताना सुद्धा त्यांनी कोठेही टॉपचे पद सोडले नाही. हे सांगताना मला आपले माजी कुलगुरू नरेंद्र जाधव लिखित माझा बाप नि आम्ही ह्या पुस्तकातल्या एका वाक्याची आठवण होते. नरेंद्र जाधवचे वडील त्यांना म्हणायचे, बाळा तू कोणत्याही क्षेत्रात जा, पण टॉपला जा, कधीच 19-20 करत आपलं आयुष्य जगू नको. आणि खरंच सरांनी आज तायागत कौटुंबिक जीवनापासून शैक्षणिक सामाजिक जीवनापर्यंत हा सिलसिला चालूच ठेवलेला आहे.
रसिक हो, अनुकूल प्रतिकूल परिस्थितीत जी माणसं आपल्या ध्येयाचा सतत पाठलाग करतात, कोणतेही काम करताना लाज न बाळगता त्याचा पाठपुरावा करतात, ती माणसे ध्येय गाठण्यात यशस्वी होतात. ग्रॅज्युएशन झाल्यावर सरांनी एका भांड्याच्या कारखान्यात नोकरी केली. अध्यापनाच्या क्षेत्रात जाण्याची प्रकाशजींची मनापासून इच्छा होती. 1981मध्ये त्यांनी पार्ट टाईम नोकरी स्वीकारून अध्यापनातील कारकिर्दीचा श्रीगणेशा केला. सकाळी 2 तास कॉलेजमध्ये शिकवणे व नंतर कारखान्यात नोकरी करणे हा सिलसिला चालू राहिला. दरम्यान ह्या काळात कटारिया सर सर्व विद्यार्थ्यांचे प्रिय शिक्षक म्हणून ओळखले जाऊ लागले. त्याच दरम्यान त्यांच्या विवाहाचा विचार सुरू झाला व भिगवण येथील रायसोनी कुटुंबातील स्वर्गीय गौतमचंदजी व पद्माबाई रायसोनी यांची ज्येष्ठ कन्या सुरेखा यांच्याशी विवाहबद्ध झाले.
1981 पासून सुरेखा व प्रकाशजींचे वैवाहिक जीवन सुरू झाले. सुरेखाताईंचे शिक्षण दहावीपर्यंतच झाले होते. त्या काळात भिगवणमध्ये महाविद्यालय नव्हती व बाहेर पाठवण्याची तयारी घरच्यांची नव्हती, परंतु त्यांना शिकण्याची खूप आस होती. त्यांच्या हट्टापायी समंजस वृत्तीच्या प्रकाशजींनी घरच्यांच्या संमतीने समाजाचा विरोध असताना सुद्धा सुरेखाताईंना शिकवण्याचा निर्णय घेतला.
अगदी खडतर परिस्थितीमध्ये त्यांनी सासू सासऱ्यांच्या मूक संमतीने शिक्षण पूर्ण केले. याच दरम्यान त्यांनी श्वेता व श्रेयसच्या बालपणाचाही आनंद घेतला. शिक्षणामध्ये, बालसंगोपनामध्ये 10 वर्षे कशी गेली हे त्यांना कळलंही नाही.
रसिक हो, या काळात प्रकाशजी पुण्यात व सुरेखाताई रांजणगावात राहत होत्या. मागे वळून पाहताना दोघांना जाणवतं की त्या दिवसात जे गमावलं ते पुन्हा मिळणार नाही. सुरेखाताईंना लक्ष्मणच्या उर्मिलेची आठवण व्हायची. बंधुप्रेमापोटी लक्ष्मण राम सीता यांच्याबरोबर वनवासात गेला. त्याची पत्नी उर्मिला अयोध्येत 14 वर्ष एकटी राहिली.
तिचं दुःख किती मोठं असेल या विचाराने त्या स्वतःची समजूत काढायच्या. याच दरम्यान प्रकाशजींनी अध्यापन व संस्थात्मक कामात झोकून दिलं होतं. 1996-97 ह्या काळात संघवी केसरी महाविद्यालयात व्यवस्थापनाविरुद्ध स्टाफ अशी परिस्थिती निर्माण झाली होती. तेव्हा प्रकाशजींनी अत्यंत हुशारीने, धाडसीपणाने संस्थेचे ऑनरल जनरल सेक्रेटरी स्वर्गीय शंकरभाऊ मुत्था यांच्या मार्गदर्शनाखाली ज्युनियर कॉलेजचा विभाग फत्तेचंदला जोडला. त्यामुळे त्यावेळेपासून संस्थेचा कटारिया सरांविषयी विश्वास वाढला. त्यानंतर सरांनी मागे वळून पाहिलेच नाही. 1927मध्ये स्थापन झालेल्या जैन संस्थेमध्ये प्रकाशजींनी D Pharm, B.Ed, D.Ed, polytechnic असे वेगवेगळे व्यावसायिक अभ्यासक्रम सुरू करण्यास प्रयत्न केले. संस्थेला एक वेगळेच रूप आले. त्याचप्रमाणे संस्थेला मायनॉरिटी दर्जा मिळावा म्हणूनही त्यांनी आपल्या सहकाऱ्यांच्या मदतीने प्रयत्न केले व ते यशस्वीही झाले.
प्रकाशजींनी कोणत्याही संस्थेवर व क्षेत्रामध्ये काम करताना कार्यकर्त्यापासून ते अध्यक्षापर्यंत मजल गाठली आहे, हे विशेष नमूद करावेसे वाटते. भारतीय जैन संघटनेमध्ये अगदी कार्यकर्ता ते जिल्हाध्यक्ष ते विभागीय अध्यक्ष ते महाराष्ट्र राज्य कार्यकारिणी सदस्य म्हणून काम पाहिले आहे. त्याचप्रमाणे 2003 पासून भारतीय जैन संघटना संचलित माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये शालेय समिती सदस्य म्हणून काम केले आहे. 1989मध्ये रांजणगाव श्री जैन श्रावक संघाचे अध्यक्षपद भूषवित असताना एवढ्या छोट्या खेड्यात 2 स्थानकांची निर्मिती केली. बिजलीनगर जैन श्रावक संघाचे अध्यक्षपद भूषविले. पिंपरी चिंचवड जैन महासंघामध्ये एक कार्यकर्त्यापासून त्यांची अध्यक्ष म्हणून निवड झाली आहे.
प्राचार्यपदी असताना श्री फत्तेचंद जैन विद्यालय व ज्युनियर कॉलेजला पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतर्फे आदर्श शाळा कॉलेज पुरस्कार प्राप्त झाला. त्याचप्रमाणे सैनिक कल्याण निधी मोठ्या प्रमाणावर विद्यार्थ्यांकडून गोळा करून महाराष्ट्रात प्रथम क्रमांक मिळवण्याचा मान श्री फत्तेचंद जैन ज्युनियर कॉलेजने पटकावला. ही एक विशेष बाब म्हणावी लागेल. प्रकाशजी यशाची शिडी चढत असताना सुरेखाताई मागे राहिल्या नाहीत. एक शिक्षिका ते उपप्राचार्य पदापर्यंत मजल मारत असताना त्यांच्या शाळेस आदर्श शाळा म्हणून पुरस्कार प्राप्त झाला. शिक्षण क्षेत्रात उत्तुंग कामगिरी करण्याच्या ध्येयाने पछाडलेल्या या उभयंताने श्री आनंद मंगल एज्युकेशन ट्रस्ट या स्वतःच्या संस्थेचीही निर्मिती केली आहे.
तोंडामध्ये साखर व डोक्यावर बर्फ असेल तर कोणतेही काम करताना अडचणी निर्माण होत नाही, या गोष्टीवर त्यांचा दृढ विश्वास आहे. सेवानिवृत्तीचा त्यांचा काळ आहे, परंतु सेवानिवृत्तीनंतर एक नवीन जीवनाची सुरुवात होत असते.
प्रकाशजी व सुरेखाजी यांच्या सहजीवनाबद्दल त्यांना विचारले असताना सुरेखाजी म्हणतात, प्रकाशजी व मी समानतेच्या धाग्याने जोडले गेलो आहोत. आम्ही एकमेकांच्या मतांचा नेहमीच आदर करीत आलो आहोत. आम्ही एकमेकांच्या मनावर अधिराज्य केले आहे.
त्यांनी माझ्या व मी त्यांच्या जीवनात परिवर्तन घडवलं आहे. आम्ही कधीच कोणत्याही पदाच्या हव्यासाने आमची तत्त्वे सोडली नाही की त्यात कॉम्प्रोमाइज केलं नाही. आज आम्ही एकमेकाच्या साथीने आमच्या कौटुंबिक जीवनातही तेवढाच आनंद घेतलेला आहे. आमची स्वतःची मुलं यशाच्या शिखरावर चढण्यामध्ये आम्ही त्यांना यशस्वी केलेलं आहे. प्रकाशजींच्या मते पत्नीची बहुमोल साथ मिळाल्यानेच ते ही वाटचाल करू शकले. एकमेकाच्या साथीने त्यांना खूप आनंद दिलेला आहे. आज रिटायरमेंट नंतर एवढ्या मोठ्या गोकुळासारख्या परिवारामध्ये त्यांचे दिवस कसे जातील हे समजणारही नाही. भाऊ, बहीण, आई, मुले, सुना, जावई, नातवंड व तुमच्यासारखे स्नेही यांच्याबरोबर हा त्यांचा नवीन जीवन प्रवास नक्कीच सुखकर होणार यात शंकाच नाही. जीवनाचा अर्थ विचारायचा असेल तर तो आकाशाला विचारा. भूतकाळ आपल्याला आठवणींचा आनंद देतो, भविष्यकाळ आपल्याला स्वप्नांचा आनंद देतो, पण आयुष्याचा आनंद फक्त वर्तमान काळच देतो. म्हणूनच रिटायरमेंटनंतरही भविष्याची चिंता करण्यापेक्षा वर्तमानाचा आनंद घ्या. हे विश्व, हे जीवन खूप सुंदर आहे, असा संदेश सुरेख प्रकाशाची जोडी आपणास देत आहे. म्हणूनच जाता जाता सांगावंसं वाटतं, आयुष्य छान आहे, थोडं लहान आहे. आयुष्य छान आहे, थोडं लहान आहे, दुःखातही सुखाची झुलती कमान आहे. अरे उचलून घे कवेत, हे विश्व महान आहे. सुखासाठी कधी हसावं लागतं, कधी रडावं लागतं. अहो सुंदर धबधबा बनायला पाण्यालाही उंचावरून पडावं लागतं. अशा या सुरेख प्रकाशाच्या जोडीला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
उंगली थामे चलना तूने सिखाया था, पाँव थके तो कांधे पर बिठाया था. खुद की जरूरत त्याग के मेरी खुशियों को पापा तुमने अपना संसार बनाया था. नाम तेरा पहचान मेरी, नाम तेरा पहचान मेरी, मेरे पापा मेरा संसार है. हो मेरे पापा मेरा संसार है. नाम तेरा पहचान मेरी, मेरे पापा मेरा संसार है. ओ.
मेरे पापा मेरा संसार है। सर पे तेरा हाथ, तेरा ही साया है। गिर के उठ कर चलना तूने सिखाया है। रौनक मैं पापा तेरे ही आंगन की, मेरी जिद से पहले सब कुछ मुझे दिलाया है। नाम तेरा पहचान मेरी, नाम तेरा पहचान मेरी, मेरे पापा मेरा संसार है। हो मेरे पापा मेरा संसार है। हम सब की स्वस्ति है तुमसे, पापा तुमसे ही आधार है। ओ पापा तुमसे ही आधार है।
कि लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती। नन्ही चींटी जब दाना लेकर चलती है, चढ़ती दीवारों पर 100 बार फिसलती है। मन का विश्वास रगों में साहस भरता है, चढ़कर गिरना गिरकर चढ़ना न अखरता है। आखिर उसकी मेहनत बेकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती। डुबकियां सिंधु में गोताखोर लगाता है, डुबकियां सिंधु में गोताखोर लगाता है, जा जाकर खाली हाथ लौट कर आता है। मिलते नहीं सहज ही मोती गहरे पानी में, मिलते नहीं सहज ही मोती गहरे पानी में, मुट्ठी उसकी खाली हर बार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती।
नाम तेरा पहचान मेरी, नाम तेरा पहचान मेरी, मेरे पापा मेरा संसार है। हो मेरे पापा मेरा संसार है। नाम तेरा। पहचान मेरी।